नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी इतिहास पाठ क्रमांक नऊ स्वातंत्र्यलढ्याचे अंतिम पर्व या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक नंबर, वैयक्तिक सत्याग्रहाचे टिंबटिंब हे पहिले सत्याग्रही होते. उत्तर, विनोबा भावे. एकोणावीसशे बेचाळीसच्या राष्ट्रव्यापी आंदोलनाला टिंबटिंब असे म्हटले जाते. उत्तर, ऑगस्ट क्रांती. नोव्हेंबर एकोणावीसशे त्रेचाळीस मध्ये जपानने टिंबटिंब बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. उत्तर, अंदमान व निकोबार. प्रश्न क्रमांक दोन, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामधील एक नंबर, नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणचाळीस मध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळाने राजीनामे दिले. उत्तर, एकोणावीसशे एकोणचाळीस मध्ये युरोपात दुसरे महायुद्ध सुरू झाले. तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी या युद्धात भारत इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील झाल्याची घोषणा केली. युरोपात लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी आपण लढत असल्याचा दावा इंग्लंडने केला. हा दावा खरा असेल तर इंग्लंडने भारताला ताबडतोब स्वातंत्र्य द्यावे अशी मागणी राष्ट्रीय सभेने केली. ही मागणी पूर्ण करण्यास इंग्लंडने नकार दिल्याने नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणचाळीस मध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळाने राजीनामे दिले. प्रश्न दोन, आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. उत्तर, सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखाली आझाद हिंद सेना प्रतिकूल परिस्थितीतही इंग्रजांशी लढत होती. परंतु आझाद हिंद सेनेला मिळणारी जपानची लष्करी मदत बंद झाल्याने निष्फाळची मोहीम अर्धवट सोडावी लागली. याच काळात जपानने शरणागती पत्करल्यामुळे आझाद हिंद सेनेचा आधारच संपला होता. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी सुभाषचंद्र बोस यांचे विमान अपघातात निधन झाल्याने आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. प्रश्न तीन, प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. उत्तर, प्रतिसरकारने कायदा व सुव्यवस्था टिकवण्याचे आणि गुन्हेगारांना शासन करण्याचे काम चोखपणे केले. सावकारशाहीला विरोध केला. साक्षरता प्रसाराचे काम केले. दारूबंदी, जातीभेद निर्मूलन अशी समाजसेवेची कामे केली. या विधायक कामांमुळे प्रतिसरकारे जनतेची प्रेरणास्थाने ठरली. प्रश्न क्रमांक तीन, पुढील तक्ता पूर्ण करा. फॉरवर्ड ब्लॉक संस्थापक कोण होते? Subhashchandra Bose. Indian Independence League संस्थापक होते रासबिहारी बोस. त्यानंतर तुफान सेना संस्थापक होते जी डी उर्फ बापू लाड.
प्रश्न क्रमांक चार, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक नंबर प्रश्न, शिरीष कुमारचे कार्य तुम्हास कसे प्रेरणादायी आहे? उत्तर, त्याग, सहकार्य, कामावर निष्ठा, निश्चयीपणा याबाबतही त्यांच्याकडून प्रेरणा मिळते. अन्यायाला, जुलमाला बळी न जाता अशा वृत्तींविरुद्ध लढण्याची प्रेरणा शिरीष कुमार यांच्या कार्यातून मिळते. प्रश्न दोन, इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात का पाठवले? उत्तर, दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडने जपानच्या विरोधात अमेरिकेचा पक्ष घेतला. जपानी फौजा भारताच्या पूर्व सीमेनजीक येऊन धडकल्या. जपानने भारतावर आक्रमण केल्यास त्याला प्रतिकार करण्यासाठी भारतीयांचे सहकार्य मिळवणे इंग्लंडला आवश्यक वाटू लागले. म्हणून इंग्लंडने प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात पाठवले. तीन नंबर प्रश्न, राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याचे वृत्त देशभर पसरल्यावर कोणती प्रतिक्रिया उमटली? उत्तर, संतप्त जनतेने ठिकठिकाणी मिरवणुका काढल्या. पोलिसांनी जनतेवर लाठी हल्ला, गोळीबार करूनही जनता घाबरली नाही. आंदोलकांनी तुरुंग, पोलीस ठाणे, रेल्वे स्थानके यांच्यावर हल्ले केले व सरकारी कचेऱ्या ताब्यात घेण्याचे प्रयत्न केले. शाळकरी विद्यार्थ्यांनीही मिरवणुका काढून वंदे मातरमच्या घोषणा दिल्या.
व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.